राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण आजपर्यंत बऱ्याच लोकांशी चर्चा केलेली आहे, त्यांच्या आयुष्याच्या संदर्भातले जे काही अडीअडचणी, संघर्ष आहेत, त्यांचा सक्सेस देखील आपण त्याच्यावरती चर्चा केलेली आहे. पण आज आपल्यासोबत जे बसलेले आहेत, मला नाही असं वाटत की महाराष्ट्रातला खेड्यापाड्यातला असू द्या नाही तर कुठलाही असू द्या, एखादा छोटा पोरगा देखील या चेहऱ्याला ओळखत नाही. हे आहेत मनोज जरांगे पाटील, ज्यांच्या एका हाकेवरती असंख्य मराठ्यांची फौज गोळा होते, ज्यांच्या एका इशाऱ्यावरती दिल्लीच्या देखील सरकारला घाम फुटतो. आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नावापुढे जे संघर्ष योद्धा नाव लागले, पण हे संघर्ष योद्धा आज नाव लागले. या संघर्ष योद्धा नाव लागण्यासाठी त्यांना प्रचंड मोठा संघर्ष करावा लागला, जे की महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना माहीत देखील नाही आहे. आता 27 तारखेला मुंबईला सगळ्यात मोठा मराठ्यांचा मोर्चा निघणार आहे. बऱ्याच वर्षापासून सरकार मराठ्यांना आरक्षणासाठी फसवते. या सगळ्या प्रकरणावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. दुसरी गोष्ट, संघर्ष योद्ध्याला काय काय संघर्ष करावा लागला आहे याच्याबद्दल देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे, जाणून घेणार आहे. आणि कधीही न बोलणारे पाटील साहेब आज आपल्या चॅनलवरती एक त्यांचा संघर्ष, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आतापर्यंत काय काय संघर्ष केला आहे त्याच्या थोड्या गोष्टी उलगडतील. सगळ्यात अगोदर खूप खूप स्वागत आपल्या AMOL KOLEKAR PATIL चॅनलवरती.
धन्यवाद, धन्यवाद,
आपलं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
पाटील साहेब, आता 27 तारखेला आपला जो आंदोलन सुरू होणार आहे, म्हणजे वारी आपण ठरवली आंतरवाली सराटी ते मुंबई, ह्या वारीची तयारी कशी आहे आणि कधी निघणार आहात? मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी आता 144 कलम लावायचा प्रयत्न सुरू झालेले आहेत, ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टीवरती काय सांगाल?
एखादी गोष्ट जर समाजाला, आपल्या लेकराबाळाला जर मिळवायची असली ना, तर त्याला तयारी नाही करायला लागत, त्याला नियोजन पण नाही करायला लागत. काय असतं, ज्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर लेकरांवरती, जातीवरती अन्याय होतो, त्यावेळेस तयारीच्या भानगडीत वेळ वायाला घालायचा नाही, नियोजनाच्या भानगडीत वेळ वायाला घालायचा नाही. आहे तसं उठायचं आणि संघर्षाची वाट धरायची, तर सुखी आणि आनंदी दिवस आपल्या पुढच्या पिढीला येतात, समाजाला येतात, नाही तर येत नाहीत ते. ते बोलण्याच्याच, मग ते म्हणतात ना, बोलाचंच भातन बोलाचीच कडी, तसं होऊन जातं. नियोजन नाही झालं, वेळच कमी पडला आणि आम्हाला उशिराच कळालं, हे म्हणजे अपयशाचे लक्षण असते. त्यामुळं समाजाला ज्या क्षणाला कळालं ना, त्या क्षणाला ताडदिशी उठणारा जो समाज आहे, जे लोक आहेत, ते पोराबाळांची पिढी चांगली घडीत, आपले स्वतःचे संसार सुखी करतात, स्वतःची जात सुखी समाधानी करते, असे ॲक्टिव्ह लोकं पाहिजेत लगेच. आणि तशी माझी जात आहे. माझ्या मराठा समाजाचा मला एवढा गर्व आणि स्वाभिमान वाटतो की हे समाज जे नाव ठेवत होते आम्हाला, ते एका फटक्यात मोडून काढलं समाजानं.
ज्या क्षणाला कळतं त्या क्षणाला उठून बाहेर येणारी जमात जर या देशात कोणची जात असेल तर ती मराठ्याची.
बरोबर.
विचारच करत नाही आहे, काम आहे मायामागं, उद्या जाऊ परवादिवशी जाऊ, मला उशिरा कळालं आणि मग काय कसं काय जमायचं आता, माझ्याजवळ काहीच नाही, मग जेवायला काय घेऊन खायला काय घेऊन, उठले असेच निघणारे म्हणजे मराठे. आणि म्हणून ह्यो संघर्ष आपल्याला यावेळेस जिंकायचा आहे. तयारी करायची गरज नाही, तयारी झाली सगळी, नियोजन करायची गरज नाही, नियोजन पण झालं आहे. आणि त्या भानगडीत पडू नका. मी मराठा समाजाला जाहीरपणानं राज्यातल्या सांगतो, या भानगडीत पडू नका, नियोजनाच्या आणि तयारीच्या आणि कशाच्या, कुठं काय मिळेल का नाही मिळेल, नाही मिळालं तर नाही मिळालं आपल्याला काही सुखसुविधा, उपाशी तापाशी राहू, पुढच्या पिढ्या घडू ना, आपले लेकरं बाळं पोरं बाळं, कोणाची मुलगी आहे, कोणाचा मुलगा आहे, कोणाचा भाऊ लागणार आहे, कोणाची बहीण लागणार आहे, कोणाचा नातू लागणार आहे, याच्यासाठी झुंजू आपण, आपल्या स्वार्थासाठी नाही झुंजायचं.
बरोबर.
त्यामुळे तयारी फेऱ्याची तयारी असली वाट नाही बघायची. मग त्याला काय म्हणतात बघा, त्याला कटाळेखोरपणा म्हणतात. तयारी केलेली असली तरी येत नाही, नियोजन केलेलं असलं तरी येत नाही, आणि नाही केलेलं नसलं तरी येत नाही. असे कटाळाखोरपणा जर अंगाला चिटकला तर माणसावर दलिंद्री लवकर येते. त्यामुळे झटकून टाकायचं आणि कठोर मेहनत जितकी घेता येईल आपल्याला, जे खायला मिळेल ते खायचं, नाही मिळालं नाही मिळालं उपाशी तपाशी राहायचं, पण समाजाच्या लेकराला मोठं करायचं. आणि त्या पवित्र्यात 27 ऑगस्टला मराठा आहे, करोडोत मराठी निघणार आहेत. बघा तुम्ही आता, तुम्हाला दिसेल लई मराठी येणार आहेत मुंबईला.
कसा हा रूट असणार आहे आपला
आम्ही आंतरवालीहून निघतोय.
27 तारखेला?
हो, आंतरवालीहून आम्ही महाकाळा मार्गे 27ला इथून 10 वाजता आंतरवालीतून निघतो महाकाळ्यावर. महाकाळ्याच्या नंतर शहागड, शहागडच्या नंतर गोरी गांधारी फाटा आहे, डोमलगाव फाटा आहे, मग साष्ट पिंपळगाव आहे, बळेगाव आपेगाव फाटा आहे, हिरडपुरी आहे, असे सगळे गावं करत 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 आम्ही अंबड टाकळे, तुळजापूर आहे, नवगाव आहे, आपेगाव आहे, नांदर आहे, हे सगळे याच रूटवरून जातो आम्ही. वडवाळी आहे, वाघाडी आहे आणि पैठण.
आपला पहिला मुक्काम कुठं असणार आहे?
पैठणहून आम्ही मुक्काम शिवनेरीला आहे.
शिवनेरी.
पैठण मार्गे मग आम्ही पाटेगावहून तिकडं घोटण मार्गे, तळणी मार्गे शेवगावला जातो आहे. शेवगाव पुढं सामनगाव आहे, मळेगाव आहे, वडुले असे ढोरजळगाव फाटा आहे, तिकडं मिरीमाका आहे, असे अनेक अनेक गावं आहेत मध्ये. मग पांढरी पूल, पांढरी पुलावून ती मला वाटतं काहीतरी शेंडी गाव आहे, एक इस्लामपूर काहीतरी का जलालपूर काहीतरी गाव आहे, तिथून बायपास मार्गे अहिल्यानगरच्या कल्याण चौकात जातो आहे आम्ही, जिथं नेप्ती फाटा म्हणलं जातं त्याला. नेप्ती फाट्याहून आळा फाटा, नारायणगावहून शिवनेरी, शिवनेरीला पहिला मुक्काम. शिवनेरीहून फक्त आम्ही यावेळी चाकण मार्गे चाललो आहे. माळशेज घाटातून नको म्हणतायत पोरं. एक <coughs> आत्ता एक शिष्टमंडळ पाठवलं होतं आम्ही, त्यांनी सांगितलं की खूप अवघड रस्ता आहे तो, 10 फुटावरचं सुद्धा दिसत नाही, इतके धुके आहेत.
बरोबर.
आणि जर गाडी एखादी बिघडली तर आपल्याला लाखो गाड्या मागं गुंतणार आहेत, म्हणजे उचलूनसुद्धा ठेवायला चान्स नाही आहे गाडी, इतकं कटोकट रस्ता आहे तो, खड्डे येते. पोरांना कुठं पंक्चर गाडी झाली काय झालं तर 50-60 किलोमीटरवर खूप अवघड आहे, पोरांचे हाल होते. म्हणून मग आम्ही खेड राजगुरू मार्गे चाकणहून तळेगाव, तळेगावहून लोणावळा, पनवेल मार्गे वाशी चेंबूर आझाद मैदान.
आता पाठीमागच्या वेळेला दुर्दैवाने एक आपल्यासोबत दगाफटका झाला होता, म्हणजे मोर्चासोबत. यावेळेला कशा प्रकारची आपली तयारी, असं कुठलाही दगाफटका होऊ नये इतर सामाजिक तत्वांकडून?
नाही, त्याची फिकर नाही करत मी, दग्या फटक्याची फिकीर नाही करत. आपल्यात ना कडवटपणा असला पाहिजे, लढण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे, आपली इच्छाशक्ती पाहिजे आपल्या जातीला मोठं करायची. फसवणूक होत असते, कोणाची नाही झाली म्हणून माझी नाही होणार, कोणाची नाही झाली या भारतात म्हणा, या राज्यात म्हणा, प्रत्येकाची फसवणूक झाली आणि त्या फसवणुकीतून समाज शहाणा होत जातो, आंदोलनकर्ता शहाणा होत जातो.
बरोबर.
कुठं आपल्याला खड्डं आहे पहिल्या दिवशी दिसणार नाही आहे.
बरोबर.
तुम्ही एखाद्या रोडून चाललात, आता तुम्ही मुंबईहून आलात इथपर्यंत आंतरवालीपर्यंत, तुम्हाला माहीत नाही कुठं गतिरोधक आहे आणि कुठं खड्डा आहे. रात्रीच्या वेळेस तुम्हाला येताना जर खड्डा लागला, गाडी जर थोडी आदळली, तर तुम्ही जाताना मात्र त्या खड्ड्याला 100% टर्न मारणार. त्या खड्ड्यातून पुन्हा तुम्ही ते वेळ येऊ देणार नाही गाडी आपटण्याची, किंवा गतिरोधकावर पुन्हा गाडी आपटण्याची वेळ नाही येऊ देणार तुम्ही. असं एक गरिबांचा लढा, एक गरिबाचं शेतकऱ्याचं पोरगं लढत आहे, गरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. लढत असताना ह्या असल्या अडचणी येत असतात आणि तेवढा विचारानं प्रगल्भ हुशार माझा मराठा समाज झाला आहे. आता समाजाला कळतंय, हो दे ना फसवणूक झाली पुन्हा मिळू, कारण आम्हालाही छत्रपती शिवरायांच्या इतिहासानं उमेद दिलेली लढण्याची. अरे जरी 2 पावलं मागं सरकवलं तरी 100 पावलं पुन्हा झेप घ्यायची, रडायचं नाही. माघारी आलो तर अर्ध्यातूनच आलो तर काय करायचं मग कसंच होईना, रडायचं नाही, हां, कणत नाही बसायचं. हुकलं हुकू दे ना, काय हुकत नाही. आपण शेतात पेरणी करतो, एखाद बार उगतच नाही, मग काय करता? आपण म्हणतो यायला फसवणूक झाली, आपल्याला पुन्हा पेरायला लागतं. येतं, प्रयत्न केलं ना यश येतं, फक्त प्रयत्न सोडायचे नाही.
बरोबर.
एकदा गेलो मग आता किती वार जाऊ असं नाही. छत्रपती एकदा नाही लढले, सातत्याला लढत राहिले, सारखं सारखं लढत राहिले, म्हणून हिंदवी स्वराज्य या जगाला मिळाले. असं नसतं होत एकदा गेले मग लगेच भेटायला पाहिजे होतं असं नाही. 45 वर्षे लागलेच नसते मग आरक्षणाला.
बरोबर.
हे जर गेल्या गेल्यास मिळणारी वस्तू होती, हे खूप किचकट प्रक्रिया आहे, हे खूप आरक्षणाचा मोठा विषय आहे. आपल्याकडे जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढ्या ताकदीचं ते आरक्षण आहे, त्यामुळे त्याला वेळ लागणार हे मिळवायला. असं पेरल्या पेरल्यास लगेच कंस आले आणि लगेच त्याला मळणी यंत्र लावलं आणि लगेच ते उपनर लावलं आणि त्याला लगेच ताबडतोब धान्य झालं असं होत नाही. तुम्हाला पिकाच्या त्याच्या क्षमतेनुसार 6 महिन्याचं पीक आहे का 4 महिन्याचं आहे का वर्षाचं आहे, दम खावा लागेल ना. का ऊस लावला <laughs> की लगेच साखर निघाली त्या दिवशी, असं होत नाही आहे. तुम्हाला त्याची प्रक्रिया करायला लागेल पूर्ण. तुम्ही बाजरी पेरली, गहू पेरली, पूर्ण प्रक्रिया करायला लागेल त्याची. त्याला पाणी द्यावं लागेल, त्याला खतं टाकायला लागते, त्याला खुरपणे करायला लागते आणि तेव्हा ते गहू पण येईन, बाजरी पण येईन, ज्वारी. असं होत नाही. तुम्ही सरकी लावा, कापूस लावा, तुम्हाला काय लावायचं ते लावा. प्रक्रिया ह्यो शब्द मराठ्यांना लक्षात ठेवावा लागणार. ती एक प्रक्रिया होती. आपण गेलो, त्यांनी आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची, 6 महिन्यात अंमलबजावणी करतो म्हणले आणि केली नाही, फसवलं तिथं. आता बघू काय चान्स आहे त्यांना. आम्हाला माहीत त्यांना आता चान्स नाही आहे, पण त्यांनी 3 महिन्याचा वेळ मागितला दिला, 2 महिन्याचा मागितला दिला, 4 महिन्याचा मागितला दिला, वर्षाचा मागितला दिला, 2 वर्ष वेळ दिला. हो, थोडा तिडका नाही ये, थोडा थोडा तिडका नाही दिला ना, याच्यापेक्षा काय
माझा पुढचा प्रश्न हाच होता की पाठीमागच्या वेळेला आपण वाशीपर्यंत पोहोचलो होतो. तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी वाशीमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीनं आश्वासनं दिली होती, त्याच्यानंतर तुम्ही परत अंतरवाली सराटीला आला, आपापल्या गावी गेला. त्याच्यानंतर सरकार टप्प्याटप्प्यावरती कसं फसवत गेलं तुम्हाला?
नाही, फसवलं नाही म्हणता येणार, कारण मला खरं बोलायची सवय म्हणून तो समाज माझ्यासोबत आहे. काय होतं बघा, ती प्रक्रिया असते. तुम्हाला क्लिअरच सांगतो की 1967पासून जे आरक्षण ओबीसीतलं दिलं गेलं, जे आरक्षण दिलं गेलं ना वेळोवेळी पोट जाती उपजाती म्हणून वर्षाला, 2 वर्षाला, 4 वर्षाला त्यांनी त्याच्यात घातल्या. प्रत्येक वेळेस त्यांना तो कायदा दुरुस्त करावा लागला. आता 67ला घातलेल्या जाती त्याच्यानंतर जर तुम्हाला 10-20 घालायच्या असल्या तर 67चा कायदा दुरुस्त करावा लागेल. मग ज्या साली घातल्या त्या सालाचं नाव द्यावं लागेल. तसं 67पासून 2012पर्यंत ओबीसीच्या जाती घातल्या. पोट जाती, उपजाती, तत्सम जाती म्हणून त्यांनी आरक्षणात घातल्या. मराठ्याला कुठं जायचं आहे? ओबीसी आरक्षणात. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं 2012चा कायदा तर दुरुस्त करावा लागेल, त्याच्याशिवाय जातील कसे मराठी? आणि तुम्ही अशीच अंमलबजावणी केली, असा GR काढला, तो उडून जाईल हो. तुम्हाला त्याची दुरुस्ती करावं लागेल तरच ती होईल. तुम्ही असं केलं आहे का कधी एखाद्याचं वावर घेतलं इकत आणि डायरेक्टच गेलेलं की त्याच्यात त्याची रजिस्ट्री केली नाही, त्याचा फेर वाढला नाही, तुम्हाला पक्कं करावं लागेल ते. तुम्ही रान घेतलं, सार दिलाय ना, आता राहिलेले पैसे देणे, रजिस्ट्री करून घेणे, फेर घेणे, आपलं पक्कं होतं आहे. तसं तुम्हाला 2012च्या कायद्यात टिकणारं आरक्षण द्यायचं ओबीसीतलं. 12ची दुरुस्ती केल्याशिवाय त्या कायद्याची टिकूच शकत नाही. म्हणून आम्हाला ती अधिसूचना काढावी लागली, ती प्रक्रिया होती. हा त्यांनी फसवलं ना, कुठं 6 महिन्यांनी ती अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही.
पण झालेली प्रक्रिया योग्य आहे, कारण लहान काम नाही केलं हो मराठ्यांनी, मुंबईत जाऊन लहान काम नाही केलं. नाव ठेवणारे जे बुटं चाटणारे असते ते राजकीय नेत्याचे, त्या पैदाशी बोलतातच, माघारी आले माघारी आले. अरे त्या दिवशी कसं होईल? अंमलबजावणी झाली का त्या दिवशी? एखादी रजिस्ट्री केली आणि त्या दिवशी फेर झालेला महाराष्ट्रात कधी ऐकलाय का? त्याला प्रोसिजर आहे ना 8-15 दिवसाची. तसं तुम्हाला 2012च्या कायद्यात जायचं आहे आणि मला मराठी फसवायचे नाही आहेत, म्हणजे माझा स्वभाव वेगळा आहे. लोकांच्या समाधानासाठी मराठ्यांच्या भावनेपोटी लगेच GR काढा या मताचा मी नाही. ते जर उडालं तर मला जातीला द्यायचंच ना तर पक्का द्यायचं, एवढा समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, मग मला ते टिकावं लागेल ना विश्वास. म्हणून ते 2012च्या कायद्यात सरकारला दुरुस्ती करावी लागली. लहान काम नाही केलं ते, 45 वर्षात नाही झालं ते केले. ते जर लहान काम असतं ना, वाशीला जाऊन वापस आलेलो आम्ही, सगळे स्वैरच्या अधिसूचना काढू नका म्हणून हे यावल्या सहित उभं राज्य विरोध करत होतो, अधिसूचना काढायची नाही म्हणून. ती जर चुकीची असती, ती जर टिकणारी नसती, त्यांनी विरोध केला असता का? ते म्हणले असते काढून जाऊ दे, आवडून जाणार आहे. त्यांना माहीत होतं 2012च्या कायद्यात जर दुरुस्ती ह्या मराठ्यांनी वाशीला जाऊन जर केली आणि मराठे जर सगळे सोयरे म्हणून आत गेले, पुरे मराठे ओबीसी आरक्षणात आले. हे लहान काम नाही केलेलं, उगाच ते बुटं चाटणारे काही पैदास ती म्हणती आम्ही काय, मी केलं का ते एकट्याने? मग मी केलं का? तिथं हायकोर्टातले वकील होते, खूप मोठी टीम होती, मराठा आरक्षणावरचे अभ्यासक होते, म्हातारे झालेत बिचारे ते अभ्यासक करू करू ते होते, कायद्याचे घटनेचे दोन्हीचे अभ्यासक होते, आयोगाचे समितीचे ज्यांना अभ्यास आहे ते सगळे होते. जेव्हा ते म्हणले की हा हे ओके बरोबर, त्यावेळेस पहाटे 4 वाजता सांगितलं आम्ही ओके म्हणून.
आता शिंदे समिती गठीत झालेली आहे. त्या दिवसापासून म्हणजे तुम्ही वाशीला गेला त्या दिवसापासून आत्तापर्यंत किती मराठ्यांना OBCमधून कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि आता शिंदे समिती जी गठीत झालेली आहे ती काम कशा पद्धतीने करते?
मला नाही वाटत शिंदे समितीला काम करू दिलं जातं आहे म्हणून.
ओके,
पूर्वीच्या अगोदरच्या सरकारमध्ये काम करून दिलं जात होतं, परंतु आता जसे जसे मुख्यमंत्री बदलले तसं तसं आम्हाला संशय आहे. ते काही विरोधक नाहीत आमचे, जे खरं आहे ते बोलायची सवय आपल्याला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर एखादं काम केलं तर आम्ही केलं म्हणून स्तुती करणारे पण लोक आहेत.
बरोबर.
हो, असे विरोध करायचा म्हणून करणारे नाहीत. पण जी स्पीड एकनाथ शिंदे साहेबाच्या काळात त्या समितीला मुभा होती की तुम्ही रेकॉर्ड शोधा, प्रमाणपत्र द्या, व्हॅलिडिटी आपण द्या, स्पीडने अभियान सुरू होते. गावागावात अभियान घेतले जायचे, तालुका स्तरावर घेतले जायचे. अहो आता तालुका वंशावळ समितीच गठीत नाही आहे, काय मुदत वाढ देऊन फडणवीसनी काय काय साधलं?
काय शिंदे समिती कुठं रेकॉर्ड शोधती, कुठं व्हॅलिडिटी देते, आता पळती. आणि मुंबईला त्या टायमाला आता शिंदे समितीला पाठवलं होतं वाटतं मुख्यमंत्र्यांनी. डाव कळतो लोकांना. 2-1.5 महिना झालं समितीला मुदतवाढ येऊन, समिती याच्या अगोदर का नाही आली, आताच कसं काय यायला लागली आणि मराठवाड्यातच का? तुमची कार्यक्षेत्र हे राज्याचं आहे,
बरोबर.
तुम्ही राज्यात कसं काय नाही, नुसते मराठवाड्यात काय करताय? बरं, मराठवाड्यापेक्षा संभाजीनगरलाच आहे तुम्ही, छत्रपती संभाजीनगर. याचा अर्थ होतो सरकारनं नादी लावायला पाठवलं आहे. अहो त्या समितीला ऑफिससुद्धा नाही आहे बसायला मुंबईला. काय काम करणार ते? थातूर मातूर काम करायचं, नादी लावायचं काम करायला लागले शिंदे सर, हे आपले फडणवीस साहेब. मराठ्यांना नादी लावायचं काम, समितीला मुदतवाढ दिली आणि ती आता छत्रपती संभाजीनगरला आली. अरे पण झालं काय, तिला बसायलाच ऑफिस नाही, ती रेकॉर्ड शोधित नाही, ती नोंदी सापडत नाही, हां, सापडलेल्याचे प्रमाणपत्र द्यायनात, अधिकारी राज्यातले व्हॅलिडिटी द्यायनात कुणबी प्रमाणपत्राचे, उपयोग काय? काहीच नाही. हे नादी लावायचे धंदे लक्षात आले, त्यामुळं आता मुंबईला सगळा हिशोब होणार, एकदाच पुरा हिशोब होणार आता.
तुम्हाला एक आश्वासन दिलेलं तुम्ही ज्यावेळेला उपोषण करत होता त्यावेळेला मराठा आंदोलकांवरती ज्या ज्या केसेस झालेल्या आम्ही त्या पाठीमागे घेऊ, आणि त्या त्या वेळेला अजून आश्वासन दिली होती, घेतल्या खरंच केसेस पाठीमागे?
म्हणूनच म्हणलो मी की देवेंद्र फडणवीस आमचा वैरी नाही आहे, शत्रू पण नाही आहे. काम करण्याची, टिंगल करण्याची एखादी जातीची देवेंद्र फडणवीसांकडं सातत्यानं होतं, म्हणून आम्हाला त्यांची चीड येते. सत्ता हस्तगत करायसाठी ओबीसी मराठा म्हणायचं, वाद लावून द्यायचे आणि सत्ता मिळवायची. हे जे लक्षण आहे ना, हे वाईटाकडे नेणारे लक्षण आहे देवेंद्र फडणवीसांचे. हिंदू म्हणायचं, लगेच मुसलमान, लगेच दलित म्हणायचं. स्वार्थ साधूपणाचा, संधी साधूपणाचा माणूस जर कोण असेल, स्वार्थासाठी लोक मेले तरी चालते, पण स्वार्थ साधला पाहिजे, असा माणूस एकच आहे देवेंद्र फडणवीस. या माणसानं केसेस मागं घेऊ म्हणून एक घेतली नाही, सरसकट घेऊ म्हणले होते.
बरोबर.
बलिदान गेलेले कुटुंब राव, लेकरा बाळांना त्यांना करता माणूस गेलाय. छोटे छोटे लेकरं बाळं कशी सांभाळत असेल ती माऊली, त्यांना निधी आणि नोकरी देऊ म्हणले, नाही दिली या माणसानं. स्वतःच्या आईलाही समजतो आणि राज्यातल्या आमच्या लेकीबाळीचं कंपाळाचं कुंकू उघडं पडलं आहे, कपाळ उघडं पडलं आहे, सगळं कुंकू पुसलं आहे. ती लेकबाळ तुझी आई नाही का? ती बहीण नाही का लागत कोणी? याच्यामुळं आम्हाला मग त्याचा राग येतो. तू समान वाग, राज्याचा प्रमुख माणूस आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्याशी समान वागलं पाहिजे, या भूमिकेचं ते पद आहे. अरे ही कुठली चाल यार, लाखो पोरावर माझ्या खोट्या केसेस केल्यात मराठ्याचे. ही काय नियत आहे? बदला होणार नाही, सत्ता टिकून राहत असती, जाईल कधी न कधीतरी. तू मी महाना डोकं ताळीला जातं गरीबावर अन्याय केला, हां, कधी ना कधीतरी बदल होणार, हिशोब होणार आहे. तुला पण सगळे सोयरे असते ना. आमच्या सगळे सोयऱ्याला त्रास, पाहुणा रावळ्याला मारहाण, हल्ले करणं, केशे करणं, चुका नसून दाखवणं, तुझ्या बी लोकात चुका असत्यानच ना, बदलन ना वेळ. त्याच्यासाठी सावध करायलो, अशी पेरणी करू नका, अन्याय करणारी पेरणी करू नका. पुढं चालून जर कधी काळी बदल झाला तर लोकांच्या डोक्यात राहील, देवेंद्र फडणवीस त्या टायमाला असं वागत होता, आता आम्ही बी असंच वागणार. बदल्याची भावना माणसाच्या मेंदूत कधीच पेरली जाऊ नये, त्याच्यासाठी ती पेरणी जरा थांबवा, विषारी पेरणी तुमची. आणि ज्या सगळ्या मागण्या तुम्ही देऊ म्हणले होते त्याची अंमलबजावणी करा ना. आणखीनही देवेंद्र फडणवीस साहेब वेळ गेलेली नाही, प्रेमानं मराठ्याला जवळ करा. तुम्ही जर अशी वागणूक विषारी देत राहिलात, विष कालीत राहिलात, आकाश भावनेनं मराठ्याशी वागला, हमेशा हमेशा सातत्यानं तुम्ही मराठ्याचा अपमानच करत राहिलात, त्यांना खुन्नच देत राहिलात, तर याची पेरणी अशी लोकात खुणगाट करून बसल की कधी काळी बदल झाल्यावर लोक पुरेपूर बदला घेतील तुमचा, पुरेपूर.
ओबीसी समाजाच्या मंचावरती देवेंद्र फडणवीस जाऊ शकतात, मराठा समाजाच्या मंचावरती अजूनपर्यंत का नाही आले?
द्वेष, मराठ्यांविषयी प्रचंड द्वेष असलेला माणूस. आम्ही वारंवार सांगतो की तुम्ही आमचे खरंच वैरी नाही आहे, शत्रू नाही आहेत. तुमचे विचार बदला ना राव एकदा तरी, तुमच्या वयाला आणि पदाला ते शोभतच नाही आहे. राज्याचा मुरब्बी नेता म्हणून जर बघायचं म्हणलं तर सोयीनुसार या बोटावरचा या बोटावर थुका आणणारा माणूस असं नाव कधीच पडू नये, ते देवेंद्र फडणवीसचं पडायला लागलं. कारण वागण्याची पद्धत ही निव्वळ खुनशी आहे, आकाशानं भरलेली आहे. मराठ्यांचा करायचा तर फक्त अपमानच करायचा, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळच करायचं, मराठ्या जातीला आरक्षण नाही मिळू द्यायचं म्हणजे नाहीच मिळू द्यायचं. ह्या खुनशी भूमिकेत वागल्यामुळं एका दिवशी असा उठाव होईल की नेत्याला राज्यात फिरून देणार नाहीत आणि पुन्हा देवेंद्र फडणवीसला सत्तेवर येऊ द्यायचं नाही. हे लोक खुणगाट बांधून बदलाच घेतील. ह्याला कारणीभूत आणि जबाबदार असणार देवेंद्र फडणवीस. राज्यात जेवढा जातीवाद पसरलाय ना एकट्याच माणसामुळं, फक्त देवेंद्र फडणवीसमुळं. हे झालं की ते तयार करतो, ते झालं की ते तयार करतो, एकास एक जोड उभा करून ठेवतो. मराठ्याचा नेता असला त्याला दुसरा जोड उभा करून ठेवेल. मध्ये आता ते कोणी हिंदू जन नायक केलता एक, ते कोकणातला त्याला दोन हिंदू जैन नाईक जोड उभा करून ठेवले. आता त्याला मागं टाकलं, झाला वापर करून भागलं त्याचा, आता त्याला दिलं लोटून लात काढून बाजूला, लगेच आता दुसरे दोन आणले. म्हणजे आता यांना दोघाला जोड उभा करीन पुन्हा पुढं ओबीसीत छगन भुजबळला पुढं आणि पुन्हा तिकडून दोन ओबीसीचे लीडर उभा करीन, इकडच्यावर लात मारीन, इकडे सुरू करीन, पुन्हा त्यांना दोन उभा करून ठेवेन. पुन्हा सत्तेच्या टायमाला हिंदुत्व म्हणून मा हिंदूचं रक्त आहे, त्याचं हिंदूचं रक्त लगेच 1-2 महिन्यात 3 महिन्यातच संपतं, लगेच त्याचं ओबीसीचं रक्त होतं. हां, मग ओबीसीचं रक्त आहे म्हणतो ते DNA मी. आता ते संपन त्याचं, आता कोणाचं तरी दुसऱ्याचंच हे म्हणून ती काही दिवसांनी आता जर धनगराने आंदोलन उभा केलं कधी काळी तर ते लगेच म्हणणार आहे आता मग रक्त मराठ्याचं किंवा मग इकडं हिंदूचं किंवा मग कोणाचं बी म्हणून ते. आता मराठ्याने आंदोलन उभा केलं आहे ना म्हणून आता त्याचं ओबीसीचं रक्त झालं आहे, उद्या त्याला त्याचं रक्त बदलणार आता, कारण त्याला ती सवय आहे. ज्यावेळेस धनगराचं आंदोलन सुरू होतं तेव्हा त्याला विरोध करायसाठी दुसरे काउंटर करायला लोक होते, त्यांना गोड बोलून गोड बोलून तुझा GR काढतो म्हणले, पहिल्या कॅबिनेटला नाही काढला, 15 वर्ष झाले धनगराचं पुरं वाटोळं करून टाकलं. अशी शाळा आहे त्याची. आता त्यांना हाताखाली धरलं आहे, आमचं आंदोलन सुरू आहे, आमच्या अंगावर सोडितोय. पण मी माझी स्तुती नाही करत, पण आम्हाला गावखेड्यात आम्ही एकमेकाला मानणारे लोक आहेत. धनगर असन, बारा बलुतेदार असते, मायक्रो ओबीसी असन, ओबीसी असन, दलित मुस्लिम असेल, कोणत्याही जाती असू द्या, आम्हाला एकमेकात राहावं लागतं. त्याचं ऐकून आम्हाला दंगली खेळून नाही चालत. हे राजकीय स्वार्थापोटी 10-5 जणं करतील बोबाटा, त्यांना करू द्या काय करायचं. धनगराने मराठ्याच्या अंगावर यायचं नाही, मराठ्याने त्यांच्या अंगावर जायचं नाही, ओबीसीने मराठ्याच्या अंगावर यायचं नाही, मराठ्याने सुद्धा त्यांच्या जायचं नाही, दलित मुस्लिमांनी सुद्धा मराठ्याच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा त्यांच्या अंगावर जायचं नाही. ही भूमिका आम्ही पूर्णपणानं पार पाडली, कारण त्यामुळं काही होतच नाही आणि यांना काही साधत पण नाही. पण ते देवेंद्र फडणवीसला नाही दम निघत, काम करायचं सोडून उलटं करणार. मागणी एकाची असली का त्याला देत नाही आणि दुसऱ्याला देतो. आम्ही आरक्षण मागतो ओबीसीतून, मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घाला, मराठ्यांची पोटजात होती कुणबी, उपजात म्हणून होती घाला, ते नाही घातले.
बरोबर.
त्यांनी पाठीमागं निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या कोणच्या कोण 7, 8, 10, 15 जाती आणल्या आणि त्याच घातल्या. मागणीही नाही, काहीच नाही. आमचे लोक आरडून आरडून मरायला लागलेत, त्यांना देत नाही. म्हणजे इतकं उलटं खोपडीचा. पुन्हा ते मध्येच शेतकऱ्यालाच कर्जमाफी करीन म्हणला, केली का? बरं, तो हिंदूचं रक्त, याचं रक्त आहे ना, ते कोणाचं? ओबीसीचं रक्त आहे म्हणला, DNA मा तो ओबीसीचं रक्त आहे ना, जाऊन दे, आमचे लागून दे काडी तिकडं, आम्ही आमचं बघू कसं घ्यायचं काय करायचं आरक्षण. तो रक्त जर ओबीसीचं आहे, DNA तो जर ओबीसीचा आहे, शेतकरी तो ओबीसी आहे ना, दे बरं उत्तर याचं.
केली कर्जमाफी त्यांची. म्हणलं होतं का नाही निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करी. लाडक्या बहिणीला पगार सुरू केले, आमचे लागू दे काडी, आम्ही आमचं बघू काय करायचं. तो ओबीसीचं रक्त आहे ना, लाडक्या बहिणी ओबीसीच्या असत्यांना का नुसत्या मराठ्याच्याच सगळ्या, कमून बंद केलं? एक बी ओबीसी शेतकरी नाही का? कर ना कर्जमाफी. लोकांनीच ओळखलं याला, ह्याच्या आईला हे लई या बॉर्डरचं या बॉर्डर थोका आणतंय. आमच्या खेड्यात म्हणलं जातं ह्या बॉर्डरचं ह्या बॉर्डर थोका आणणे म्हणजे काय, रसातळाला जाणे, खडे खडे वर येणे म्हणजे काय, तसला प्रकार आहे.
बरोबर. मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी म्हणजे असं म्हणा की मराठ्यांचा आरक्षणाचा शत्रू कोण आहे?
आता सगळं राज्याला दिसतंय, हे विचारायची गरज नाही, सगळ्यांना कळतंय सुद्धा. शत्रू जर नसता तर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणलेच नसते मुंबईला आल्यावर पोलीस बघून घेतील किंवा मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी नाही लढणार. दुखवले ना सगळे मराठी पक्षातले पण, सत्तेतले सुद्धा मराठी म्हणायला लागलेत आज. आमचे पोरी पोरं आम्हाला म्हणायला लागलेत, पप्पा मम्मी आपली सत्ता असून आम्हाला शिकायला अडचणी येतात, नोकऱ्या भेटणार, आरक्षण द्या ना आपली सत्ता असून. आणि ते म्हणतात आम्ही ओबीसीसाठी लढणार, आमसाठी नाही लढणार का? आणि पप्पा मम्मी तुम्ही नाही लढले का त्यांना निवडून आणण्यासाठी? शाखायला लागलेत ना भाजपमधले मराठी, काँग्रेस शिवसेनेतले मराठी शाखायला लागलेत लेकरा बाळाच्या घरात, कारण वाटलं लेकरा बाळाच होते.
बरोबर.
सत्ता आली म्हणजे काय सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सुधारते काय? आरक्षणातून शिक्षणातून आपल्याला सुधारावं लागणार आहे ना. एखादा अर्ध सुधरत, बाकीचं गाव मरण ना सगळं, सत्ताधाऱ्यात जरी असलं तरी पण. त्यामुळं लोकांनीच आता ओळखलं की हा आता लढायचं, आता लढायचं. हा प्रमुख चेहरे पुढच्या तोंडाला जरी नाही दिसले, सगळ्या पक्षातले मराठी यावेळेस तुम्हाला तुटून पडलेले दिसते, जातवंत घरी राहणार नाही. हा आता ज्याला स्वतःला मराठा लावतो, स्वतःला शहाण्णव कोळी समजतो, क्षत्रिय मराठा समजतो, ते असं लावलं तर नाही घरी बसू शकत. ज्याला बुटत चाटायचे चपला त्यांच्या, ती पैदास बसू शकते. पण जातवान मराठा नाही अस्सल खानदानी नाही बसू शकत. आता प्रत्येकाला लेकरच मोठे व्हावं वाटतात आणि मी त्यांच्या लेकरासाठी लढतोय, मी कोणासाठी लढतोय? त्यांचे सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे, गोरगरीब शेतकरी मराठ्यांचे, मजूर मराठ्यांचे, कुणी ST driver आहे, कुणी कंडक्टर आहे, कुणी रिक्षा चालवतो, कुणी टपऱ्या आणतंय, कुणी हॉटेल चालवतं आहे, कुणी किराणा दुकान चालवतं आहे, कुणी टेम्पो ट्रॅक्टर चालवित आहेत, कुणी ट्रका चालवित आहेत, कुणी माथाडी कामगार आहे, कुणी डबेवाले आहेत, कुणी कंपन्यापुढं वाचपी नाही येतं, कुणी शेतीत काम करतं आहे, कुणी शेतकरी आहे, कुणी नोकरदार आहे, कुणी पोलीसमध्ये आहे, कुणी महसूलमध्ये, कुणी डॉक्टर आहे, कुणी इंजिनियर आहे, कुणी शिक्षक आहेत. या लोकांच्या लेकरांसाठी झटतोय मी. मला कसं काय एकट्याला वाड्यावर सोडतील ते? देवेंद्र फडणवीसनं मला उघडं पाडायचं ठरवलं आहे, मराठी कसं काय पाडू देतील? त्यांच्या लेकराबाळासाठी झटतोय मी, रात दिवस उपाशी तापाशी राहून रक्त जाळतोय, ते मला कसं उघडं पाडिते? आणि मी कोणासाठी करतो? माझ्यासाठी नाही, त्यांच्या लेकरांसाठी. आणि मी जर एवढं करत असलो ते घरात नाही झोपू शकत. जातवान मराठ्याला मी मुंबईत गेल्यावर घरी झोपच येऊ शकत नाही, येऊच शकत नाही. त्याची ओढ मुंबईकडेच असणार आहे. जातवान जे आपली अस्सल अवलाद आहे ना, ती नाही घरी झोपू शकत. ती जरी इथं राहिली तरी ते म्हणणारे चल बाबा मी मागून मुंबईला जातोच, उद्या लेकरं बाळं शापशिवाय देते, नाही झोपू शकत. जातवान अस्सल अवलाद मराठ्याची खानदानी रक्त घरात मी मुंबईला गेल्यावर नाही झोपू शकत. इतकं गार, इतकं अन्याय सहन करणारं रक्त मराठ्यात नाही खेळत. लोकशाहीच्या मार्गानंच जायचं, पण मुंबईत मीच तुम्हाला खात्रीनं सांगतो, ओरिजिनल अस्सल अवलाद मराठ्याची नाही घरात झोपू शकत, गावात फिरूच शकत नाही ती. सगळे पोरण माणसं मुंबईकडे निघाले, तू घरात झोपतो म्हणजे समाजावर संकट आणायला लागला तू घरात झोपून. त्याच्यामुळं एकही मराठ्याला असं वाटणार नाही की संकट जातीवर यावं आणि माझ्यामुळं यावं.